कर्जत तालुक्यातील नेरळ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीप्रमाणे जयंती साजरी केली जाते. नेरळ सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अठ्ठावन्नावे वर्ष असून नेरळ सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने यावर्षी पुणे जिल्ह्यातील चाकण येथील किल्ले विश्रामदुर्ग येथून आणण्यात आली. नेरळ शिवज्योत दौड समितीचे वीस तरुण किल्ले विश्रामदुर्ग ते नेरळ अशी ही शिवज्योत शंभर किलोमीटर अंतर पार करून आज सकाळी नेरळ येथे पोहोचली. ही शिवज्योत किल्ले विश्रामदुर्ग येथे शिवआरती करून शिवदौड निघाली. त्या शिवदौडमध्ये श्याम कडव, प्रथमेश कर्णिक तसेच तुषार भोईर, भूषण भोईर, जीवन भोईर, सिद्धेश भोईर, कुणाल कामरी, कामेश कामरी, दुर्वांकुर पवार, संतोष राठोड, राजेश हाबळे, सुदर्शन भोईर, श्याम कडव, शुभम कडू, चिराग कडू, शिरीष भोईर, ऋतिक गवळी, प्रशांत गवळी आदी तरुण शिवदौड घेऊन नेरळ येथे आले. या शिवदौड समितीकडून यापूर्वी राज्याच्या विविध भागातून शिवदौड नेरळ येथे आणली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.